संभाजी ब्रिगेडच्या वतीने शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. संसद अधिवेशनात राज्य कॅबिनेट मंत्र्यांनी रोज दहा शेतकरी आत्महत्या करतायत हे विधान केले. याच विधानाचे गांभीर्य बघून माजी राज्यमंत्री रविकांत तुपकर यांनी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी दौरा सुरू केला असून नुकतीच नाशिकच्या शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. कांदा, सोयाबीन, ऊस या पिकांना भाव नसून शेतकऱ्यांनी कर्जाला कंटाळून आत्महत्येचे पाऊल उचलले आहे आणि सरकारने आश्वासन देऊन देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नसल्याने अखेर संभाजी ब्रिगेडच्या वतीने देखील या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आलाय.
रोज महाराष्ट्रामध्ये दहा शेतकरी आत्महत्या करतायत याचा कबुली जबाब खुद्द राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी संसदे आपल्या अधिवेशनामध्ये दिलेला आहे. अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यावर सरकारला जाग येणार आहे? खऱ्या अर्थानं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अडचणीत आहे. सात आठशे रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव आहे. ऊसाची एक रकमी एफ आर पी कारखाने द्यायला तयार नाही. सगळ्या बाजूनं शेतकरी अडचणीत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा एक उठाव झाला पाहिजे आंदोलनाचा, यासाठी महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय. आज नाशिक जिल्ह्यातून या राज्याच्या दौऱ्याची सुरुवात झाली. आज निफाडमध्ये संध्याकाळी करंजगावला मेळावा आहे शेतकऱ्यांचा. सकाळी मी रुई असेल, देवगाव असेल, तिकडच्या पट्ट्यात शेतकऱ्यांना जाऊन भेटून आलो. इथे आमच्या चळवळीतल्या सगळ्या सहकाऱ्यांशी आम्ही बोलतो आहे. उद्या परभणी जिल्हा आहे, परवा बीड जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, लातूर, धाराशिव अशा सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही जाणार आहे आणि महाराष्ट्राचा कानाकोपरा आम्ही पिंजून काढतो आहे आणि शेतकऱ्यांचा उठावासाठी तयार करतो आहे. सरकारनं दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन पाळलं पाहिजे, हक्काचा पीक विमा दिला पाहिजे, शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे, कांद्याला प्रति क्विंटल दोन हजार रुपये दर दिला पाहिजे, जे साखर कारखाने बंद आहेत ते चालू केले पाहिजे आणि जिल्हा नाशिक जिल्हा सहकारी बँकेनं शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर जे नावं लावले ते काढले पाहिजे. नेत्यांची पहिले वसुली करा मग आमच्या दारात या. सरकारने कर्जमाफीचं आश्वासन दिलं म्हणून आम्ही क तुमचे कर्ज थकवलेले आहेत. सरकार जर आता घुमजाव करत असेल, या सरकारच्या बुडाखाली आग लावण्यासाठी येणाऱ्या काळा काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या पद्धतीनं प्रचंड मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये होईल. या आंदोलनाने आम्ही सरकारला सळोकापळो करून सोडणार आहे.
या प्रसंगी सुधाकर मोगल, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वाघ, उपाध्यक्ष विक्रम गायधनी, हिरामण वाघ, गणेश पाटील, मंदार धिवरे यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.